अनेक महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरा केला जातो. म्हणजे हे अगदी आपण नाही म्हटलं तरी नाकारून चालत नाही. महापुरुषांना सुद्धा जातीमध्ये वाटलं गेलेलं आहे. अद्वितीय छत्रपती शंभूराजे ज्यांचा जन्मदिवस म्हणजे जयंती 14 मे आहे, त्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही म्हटलं चला, बहुजन समाजातल्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत नसल्यामुळं सगळ्या महापुरुषांचा संयुक्त जयंती महोत्सव एकत्र साजरा करतात. कारण वेगवेगळ्या जयंती उत्सव साजरा करायला तेवढा इकॉनॉमिकल स्थिती मजबूत नसते, वेळही तेवढा नसतो, हातातोंडाची गाठभेट घालता घालता मेटाकुटीला माणूस येतो. त्यामुळे सगळ्या महापुरुषांच्या जयंती एकत्र साजरा करतात. आम्ही ठरवलं, अरे ज्यांनी अद्वितीय कामगिरी बजावली, ज्यांचा इतिहास तेजस्वी आणि ओजस्वी आहे, मात्र इतिहासाचं अवलोकन करताना बघितलं तर काही कलम कसा यांनी छत्रपती शंभूराजांना धर्मवीर केलं आणि बाईलवेडा आणि दारोड्या ठरवलं, हे खेदानं सांगावंसं वाटतंय. म्हणजे अगदी 14 नाटकं जाणं जन्माला घातली, तर 14 नाटकं निर्माण झाली. तर कसं पुण्यासारखं जर तुम्ही नवं प्रकरण बघितलं राजा शिवछत्रपती, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या काही गोष्टी आढळून येतील. म्हणजे जी वर्णव्यवस्थेची मानसिकता होती ती इतिहासातून वर्णव्यवस्थेची मानसिकता अधोरेखित करण्याचं काम कलम कसं यांनी केलं. आणि मग शंभूराजे आमचे एवढे शूरवीर होते, प्राणाची आहुती दिली, मात्र मृत्यूनंतरही त्यांना इतक्या वेदना होत असतील, इतिहासाच्या पानापानामध्ये त्यांना रक्तबंबाळ करण्यात आलं. मग ते खरा शंभूराजे लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष म्हणून मी, माझे जिल्हा महासचिव शिवाजी मोरे, जिल्ह्याचे युवक अध्यक्ष विशालभाऊ कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सुनीता येवले, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, या ठिकाणी सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, सातारा जिल्हा उपाध्यक्ष आमचे अनिल धोत्रे असतील, सातारा शहराध्यक्ष ज्या शहरामध्ये कार्यक्रम होतोय ते सातारा शहराध्यक्ष श्रवण पुलावळे, महिला आघाडी सातारा तालुका अध्यक्षा रोहिणी माने, आणि आज बरेचसेच इथं उपस्थित नाहीत, कारण एक अघटित घटना घडल्यामुळं थोडा विस्कळीतपणा आला आणि प्रत्येकाला आपापल्या जबाबदारीची कामं दिल्यामुळं सगळे आपापल्या जबाबदारीच्या कामाला रणमैदानात आहेत. कारण पण असे होते शंभूराजे या विषयावरती व्याख्यान द्यायला ज्येष्ठ इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे सरांना निमंत्रित केलेलं आहे. आणि बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारांवरती जी काही प्रबोधनाची गाणी आहेत ती गाण्यासाठी भीमकन्या कडूबाई खरात, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे जे फेमस आहे, किंवा सोन्यानं माई सोन्यानं भीमानं माई सोन्यानं भरली ओटी, ही जी गाणी प्रसिद्ध आहेत त्या कडूबाई खरातला आपण प्रथमच साताऱ्यामध्ये बोलवतोय. पावसाळ्याचं साधारण वातावरण आहे तरीसुद्धा शंभूराजेंच्या जयंतीचं औचित्य साधून मेघराजासुद्धा थोडीफार वृष्टी करून निघून जाईल तेवढी आम्हाला खात्री आहे. मात्र आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून तमाम सातारवासियांना आमचं नम्र निवेदन राहणार आहे.
जातीयतेचे चटके बाबासाहेब आंबेडकरांना बसले, वर्गाच्या बाहेर बसून त्यांना शिकावं लागलं, मात्र देशाचं संविधान निर्माण केलं. त्याच पद्धतीनं वर्णव्यवस्थेचे चटके त्या काळात शंभूराजांना बसले आणि अद्वितीय कामगिरी करणाऱ्या शंभूराजांना बदनाम करण्याचं कलम कसाईंनी काम केलं, ते पुसून काढण्याचं काम मराठ्यांच्या राजधानीमध्ये, साताऱ्याच्या राजगादीमध्ये शिवरायांच्या वंशजांच्या साक्षीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे. यावर्षी प्रमुख उपस्थिती सातारा जिल्ह्याचे लाडके खासदार शिवरायांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे प्रमुख उपस्थिती असणार आहेत. आणि विशेष उपस्थितीमध्ये माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, जे शिवरायांचे 13वे वंशज आणि लोकप्रिय आमदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे राज्यमंत्री आहेत. त्यांच्यासोबतच खासदार नितीन काका पाटील, जे राज्यसभेचे खासदार आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. <coughs> त्याच्यासोबतच मदत आणि पुनर्वसन मंत्री माननीय नामदार मकरंद आबा पाटील, त्यानंतर ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे आणि त्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई हे उपस्थित राहणार. त्यांना प्रत्येकांना भेटून आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यासोबतच या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन माननीय अतुलबाबा भोसले, कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार. आता अनेकांना हा प्रश्न पडलेला आहे की या माणसाच्या हातनं दीपप्रज्वलन का करायचं नाही का, म्हणजे माणूस पहिल्यांदा आमदार झाला आणि मग त्या माणसाच्या हातनं दीपप्रज्वलन का करायचं? तर याचं एक साधं उत्तर आम्ही कमिटीने ठरवलं की कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून या व्यक्तीनं लाखो लोकांचे प्राण वाचवलेले आहेत. कोरोनाच्या भयावह काळात म्हणा किंवा अगदी काल परवा कुठलाही एखादा गरीब रुग्ण गेला, तो तिथून बरा होऊनच माघारा येतो. एवढी अद्वितीय कामगिरी अतुलबाबा भोसलेंनी केलेली आहे आणि त्या माणसाच्या हस्ते दीप प्रज्वलन करणं सगळ्यात योग्य ठरेल असं वाटल्यामुळं यावर्षी अतुलबाबा भोसलेंना दीप प्रज्वलनाची संधी दिलेली आहे. पुढल्या वर्षी दुसरे कुठले नेते असतील त्यांना संधी द्यावं आपण. मात्र त्यांच्यासोबतच कोरेगावचे दमदार आमदार महेशदादा शिंदे, कराड उत्तरचे डॅशिंग आमदार आमचे मनोजदादा घोरपडे हे उपस्थित राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे विधान परिषदेचे आमदार आणि माजी पालकमंत्री शशिकांत शिंदेसाहेब उपस्थित राहणार आहे. या 14 मे 2025 रोजी दिवंगत राज्यपाल, दिवंगत माजी विधान परिषद सभापती, दिवंगत माजी विधान परिषद उपसभापती, ज्यांनी 3 राज्याचं राज्यपाल म्हणून पद स्वीकारलं, ते दिवंगत रासू तथा दादासाहेब गवई, ज्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची धुरा सांभाळली होती, ते दादासाहेब गवई यांचे चिरंजीव न्यायमूर्ती भूषण गवई साहेब हे भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी 14 मेला विराजमान होणार आहे. खरं म्हटलं तर 14 मेचा आमचा शंभूराजेंच्या जयंतीचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम आणि गवई साहेबांचे चिरंजीव, खरं तर त्यांचा आणि आमच्या पक्ष संघटनेचा अर्थार्थी काडी मात्र कुठलाही संबंध नसतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राजकीय पक्ष संघटनेमध्ये त्यांचा कधी आम्हाला वावरही जाणवला नाही आणि हस्तक्षेपही आढळला नाही. ते त्यांच्या कामाशी बांधील असतात. मात्र दादासाहेब गवईंचे चिरंजीव भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदीची जबाबदारी 14 मेला स्वीकारणार आहेत आणि त्यांना एक वेगळ्या आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं शुभेच्छा स्टेजवरनं देण्यात येणार आहेत, याची सगळ्यांनी कृपया नोंद घ्यावी. त्यामुळे तमाम सातारकर वासियांना आमचं निवेदन राहणार आहे. कडूबाई खरातसारखी जी पर्वणी आहे गाण्यांची, प्रबोधनाची, याचा आस्वाद मनमुरादपणे घ्या. असे होते शंभूराजे याच्यावरती व्याख्यान करणारे श्रीमंत कोकाटे सर चांगल्या चांगल्यांच्या मेंदू तल्लक करतात, म्हणजे अगदी मुर्दों में जान डालना म्हणतात अशातला प्रकार म्हणजे व्याख्याते श्रीमंत कोकाटे सर आहेत. त्यांच्या तोंडून संभाजीराजे ऐकायला सगळ्यांना आवडेलच. त्यामुळे सातारा जिल्ह्यातल्या तमाम शिवप्रेमीनी, शंभूप्रेमीनी, बाबासाहेब आंबेडकर प्रेमीनी एवढंच नव्हे तर पुरोगामी विचारधारा मांडणाऱ्या बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे यांच्या पायकांनी, महामातांच्या विचारांना जोपासना करणाऱ्या महामातांनी सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आम्ही नम्र निवेदन करतो.